डाळ-तांदूळ न भिजवता न आंबवता अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक दहा मिनिटात तयार होणारा तांदळाच्या पिठापासून पेपर डोसा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे आणि तितकाच पौष्टिक सुद्धा आहे. हा डोसा पातळ आणि कुरकुरीत होण्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे आणि त्याचसोबत खायला एक मस्त अशी ओल्या नारळाची चटणी सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच बघूया तांदळाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा आणि ओला नारळाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मी खूप खूप स्वागत करते. तांदळाच्या पिठाचा zatpat dosa बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घरातल्याच एका वाटीने एक घट्ट वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ नेहमी आपण जे भाकरीसाठी वापरतो तेच वापरलं आहे. आता हा डोसा छान कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे भरून नेहमीचा आपला जो उपम्यासाठी वापरतो रवा तो घालणार आहे. सोबतच एक मोठा चमचा भरून बेसन घालणार आहे. बेसनमुळे डोस्याला छान खमंगपणा येतो. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा भरून साखर घालणार आहे. साखर घातल्यामुळे अगदी छान असा खरपूस आणि एकसारखा रंग डोस्याला येतो. आज आपण zatpat dosa करतोय त्यामुळे अर्धी वाटी भरून यामध्ये मी दही घालणार आहे. ज्या वाटीने आपण पिठं मोजलेले त्याच वाटीचा वापर करायचा आहे. आता ह्याच दह्याच्या वाटीने मी यामध्ये दीड वाटी भरून पाणी घालणार आहे. सुरुवातीला आपल्याला दीड वाटीच पाणी घालायचं आहे. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं त्यासाठी पिठाच्या दीड पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ही पिठं आपल्याला या पाण्यासोबत मिक्सरला चांगली फिरवून एकजीव करून घ्यायची आहेत. मिक्सरला फिरवून घेतलेलं पिठाचं मिश्रण आता एका मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. अजिबात आपल्याला या पिठामध्ये गुठळ्या राहता कामा नये असं अगदी मऊसूत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण याची कन्सिस्टन्सी चेक करूया. त्यासाठी एका पळीने असं मी मिक्स करून घेत आहे. हे बघा, असं पळीवरून सरसरीत पडलं पाहिजे, फार पातळ नाही किंवा फार घट्ट आपल्याला ठेवायचं नाही. फक्त दोन मिनिटासाठी पीठ मी इथे झाकून ठेवलं आहे. तोपर्यंत झटपट एक ओल्या नारळाची चटणी करूया. त्यासाठी एक वाटी भरून मी ओल्या नारळाचे काप करून घेतले आहेत. आता ह्यामध्ये मी दोन तिखट हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये तीन ते चार लसणाच्या आपल्याला पाकळ्या घालायच्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. सोबतच ह्यामध्ये मी दोन चमचे भरून भाजकी चणा डाळ घालणार आहे. ह्यामुळे चटणीला एक छान स्वाद सुद्धा येतो आणि एक घट्टपणा सुद्धा येतो. सर्वात शेवटी ह्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला चटणी किती पातळ आणि घट्ट हवी आहे त्यानुसार थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला छान अशी बारीक चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही अशीही नुसती खाऊ शकता डोस्यासोबत, खूप स्वादिष्ट लागते. पण आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यावर एक आपण फोडणी देऊया.
त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा भरून उडदाची डाळ आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की एक सुकी लाल मिरची घालायची, सोबत थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि अगदी छोटा पाव चमचा किंवा चिमूटभर आपल्याला हिंग घालायचा आहे आणि फोडणी छान अशी परतवून घ्यायची. आता ही तयार झालेली फोडणी लगेचच आपल्याला या चटणीवर घालायची आहे. इथे आपली मस्त आणि झटपट फोडणीवाली ओल्या नारळाची डोस्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. आता आपण मगाशी जे बाजूला ठेवलेलं पीठ ते एकदा चेक करूया पळीने. खूप जास्त घट्ट वाटत असेल तर एखाद दोन चमचे तुम्ही पाणी घालू शकता, कारण रवा फुगून आल्यावर थोडंसं पीठ घट्टसर बनू शकतं, पण मला इथे गरज वाटत नाही. आता आपण झटपट डोसे करतोय, त्यासाठी अगदी छोटा पाव चमचा भरून यामध्ये मी खाण्याचा सोडा घालणार आहे. खाण्याचा सोडा घालणं न घालणं तुमच्यावर आहे. छानशी एक जाळी पडण्यासाठी फक्त मी इथे खाण्याचा सोडा घातला आहे. आता सोडा घातल्यानंतर लगेचच एका दिशेने हे पीठ आपल्याला काही सेकंद मिसळून घ्यायचं आहे. फार जास्त आपल्याला फेटायचं नाही, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित सोडा यामध्ये मिक्स करून झाला की लगेचच आपल्याला याचे डोसे बनवायचे आहेत. सोडा घातल्यानंतर फार काळ आपल्याला पीठ हे ठेवायचं नाही. dosa बनवण्यासाठी गॅसवर मध्यम आचेवर dosa तवा छान मी गरम करून घेतला आहे. आता यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि तव्याचं तापमान कमी करून घ्यायचं आहे. कोणताही dosa बनवताना तव्याचं तापमान योग्य असणं गरजेचं आहे. फार तापमान असेल तर डोसे घालताना चिकटले जातात किंवा कमी तापमान असेल तरी सुद्धा डोसे चिकटले जातात आणि व्यवस्थित बनत नाहीत. पाणी शिंपडल्यावर लगेचच हे पाणी आपल्याला एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. आता गॅसची आच लगेचच मंद करायची आहे आणि आपण जे तयार केलेलं डोस्याचं मिश्रण आहे ते पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन पळी बॅटर तव्याच्या अगदी मध्यभागी आपल्याला असं घालायचं आहे आणि मधून अशी पळी ठेवून अगदी हलक्या हाताने जितका मोठा आणि पातळ dosa पसरवता येईल तितका बनवून घ्यायचा. लक्षात घ्या, इथे गॅसची आच मी मंदच ठेवली आहे. dosa एकदा पसरवून झाला की लगेचच मिश्रण वरचं कोरडं होऊ लागतं. आपण इथे पिठाचा dosa बनवतोय त्यामुळे असं मिश्रण कोरडं झालं की यावर मी थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तेल किंवा बटर सुद्धा तुम्ही लावू शकता. आता इथे गॅसची आच मंदच आहे. आता मध्ये मध्ये असा dosa तवा गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. सर्व ठिकाणी उष्णता लागण्यासाठी मध्ये मध्ये dosa असा फिरवून घेतल्याने चारी बाजूला छान असा रंग येतो. कडा सुटेपर्यंत आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. पुढच्या दोन मिनिटातच हे बघा डोस्याच्या कडा छान अशा सुटल्या गेल्या आहेत. रंग सुद्धा छान आला आहे. हा बघा मी तुम्हाला दाखवते रंग किती सुरेख आला आहे बघा. आणि या डोस्याचा तुम्हाला मी आवाज सुद्धा ऐकून दाखवते किती पातळ आणि कुरकुरीत झाला आहे हे तुम्हाला आवाजावरूनच समजेल. आता हा dosa लगेचच मी काढून घेते. अशाच पद्धतीने दुसरा dosa सुद्धा मी बनवून दाखवणार आहे. मध्यम आचेवर छान तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर पाणी शिंपडून तव्याचं तापमान कमी करून घ्यायचं आहे. एखाद्या स्वच्छ कापडाने हे पाणी आपल्याला पुसून टाकायचं आहे. पाणी पुसून घेतल्यानंतर गॅसची आच लगेचच आपल्याला मंद करायची आहे आणि तयार केलेलं आपलं डोस्याचं मिश्रण मध्यभागी दोन पळी घालायचं आहे आणि हलक्या हाताने जितका पातळ आणि मोठा डोसा पसरवता येईल तितका पसरवून घ्यायचा. तुम्हाला माझी आजची रेसिपी ही कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. डोसा घालून झाल्यावर सुद्धा गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. एकदा थोडंसं मिश्रण वरचं कोरडं झालं की आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर लावायचं आहे. त्यानंतर मंद आचेवरच मध्ये मध्ये तवा असा गोलाकार फिरवून आपल्याला डोसा छान कडा सुटेपर्यंत पुढच्या दोन मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. दुसरा डोसा सुद्धा बघा छान असा कुरकुरीत कडा सुटेपर्यंत मी शेकून घेतला आहे. याचा रंग सुद्धा बघा किती सुरेख आला आहे आणि तुम्हाला या डोसाचा सुद्धा मी आवाज ऐकवते. पहा किती कुरकुरीत आणि पातळ डोसा आपला तयार झाला आहे. आता हा तयार झालेला डोसा सुद्धा मी लगेचच काढून घेते. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये सात ते आठ मोठ्या आकाराचे डोसे आरामात तयार होतात. तयार केलेले दोन्ही डोसे एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहेत आणि सोबत खाण्यासाठी नारळाची चटणी. तयार केलेल्या दोन्ही डोस्यांचा मी तुम्हाला आवाज ऐकून दाखवते, यावरून तुम्हाला अंदाज येईल तयार केल्यानंतर दोन्ही डोसे किती कुरकुरीत राहिले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने अगदी झटपट घरच्याच पिठांचा वापर करून तांदळाचा कुरकुरीत डोसा तयार करू शकता. आतून सुद्धा बघा किती छान अशी सुंदर जाळी पडली आहे. मी सांगितलेली पद्धत, प्रमाण आणि काही टिप्स लक्षात ठेवून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाचा डोसा करून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, झटपट, स्वादिष्ट, भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.